सेलू शहरातील राजगड कॉलनी परिसरात ट्रॅक्टर ट्रॉलीस विजेच्या खांबावरील लोंबलेल्या विजेच्या तारा ट्रॉलीला अडकल्याने एका 25 वर्षीय तरुणाचे जागीच निधन झाले. ही घटना 4 सप्टेंबर रोजी दुपारी 4च्या सुमारास घडली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील फुलेनगरमधील रहिवासी असलेल्या पवन संतोष डुबल, वय 25 वर्ष, हा तरुण आपल्या शेतात ट्रॅक्टरच्या साहाय्याने एका जिनिंगमधून भुसा टाकण्यासाठी एकनाथ नगर येथून जात असताना राजगड कॉलनी परिसरात पाण्याच्या टाकीजवळ त्याच्या ट्रॅक्टरला ट्रॉलीला खांबावरून लोंबलेल्या विजेच्या तारा अडकल्याने झालेल्या अपघातात जोराचा शॉक लागल्याने चालक पवन डुबल याचे जागीच निधन झाले. पोलिसांना घटनेची माहिती कळताच त्यांनी घटनास्थळी भेट देऊन प्रेत शवविच्छेदनासाठी सेलू उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. शवविच्छेदनानंतर प्रेत नातेवाईकाच्या स्वाधीन करण्यात आले. रात्री 11च्या सुमारास मयत पवन डुबल याच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. वैभव भगवानराव डुबल याने दिलेल्या फिर्यादीवरून 194 अन्वये आकस्मिक मृत्यूची नोंद सेलू पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार KR Mulgir पुढील तपास करत आहेत. मयत पवन डुबल याच्या पश्चात आजी, आई वडील, एक लहान भाऊ, एक विवाहित बहीण, पत्नी असा परिवार आहे. पवन डुबल याचा 1.5 वर्षापूर्वीच विवाह झाला होता. या अघटित घडलेल्या घटनेमुळे फुलेनगरसह परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहेत. दरम्यान सेलू तालुक्यात 2 दिवसापूर्वीच विजेची तार महिलेला चिटकून तिचे निधन झाले होते. हा दुसरा प्रकार आहे. वीज वितरणच्या गलथान कारभारामुळेच ही घटना घडली आहे.